विधानसभा निवडणूक भयमुक्त वातावरणामध्ये पार पडण्याच्या दृष्टीने परिमंडळ दोनच्या कार्यक्षेत्रातील विशेष शोध मोहिमेमध्ये नाशिक पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोन मधील पोलीस स्टेशन नाशिक रोड, उपनगर, अंबड, इंदिरानगर आदी हद्दीमध्ये अवैध हत्यारे बाळगणाऱ्या सराईतांची माहिती काढत असताना नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रेकॉर्डवरील एकशे अठरा गुन्हेगारांच्या घराची झडती घेत असताना तीन कट्टे, दोन काडतूस, एक कोयता, उपनगर पोलीस ठाणे येथे एक कट्टा, दोन तलवारी, अंबड पोलीस ठाणे येथे दोन कोयते, इंदिरानगर पोलीस ठाणे येथे एक कोयता आणि सातपूर पोलीस ठाण्यामध्ये तीन कोयते आणि एक तलवार असा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींविरुद्ध भारतीय हत्या कायदा कलम तीन आणि चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करून एकूण बारा गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करत आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी Newspolkholशी बोलताना सांगितलं.
आम्ही विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ दोन अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम ही अठरा दहा दोन हजार चोवीस पासून पंधरा दिवसासाठी राबवण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये रेकॉर्डवरचे ज्यांच्या ज्यांच्याकडे पूर्व रेकॉर्ड आहे अशा आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आल्या होत्या आणि अशा जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत की ज्यांच्यावरती अगोदर तीन पंचवीस किंवा चार पंचवीसच्या अन्वये घातक शस्त्रे व पिस्तूल बाळगल्याबाबतचे गुन्हे दाखल होते. तर अशा कारवाईमध्ये आम्हाला पंधरा दिवसामध्ये आम्ही एकूण बारा गुन्हे दाखल केलेले आहेत. एकशे अठ्ठ्याण्णव आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीन गुन्हे हे गावठी कट्टे आणि पिस्तूल मिळाल्याबाबतचे आहेत आणि नऊ गुन्हे हे कोयता, तलवार असे घातक हत्यार मिळाल्याबाबतचे असे एकूण बारा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदर कारवाई ही अचानकरित्या combing operation, all out operation, नाकाबंदीमध्ये stop and सर्चच्या ज्या कारवाया केल्या जातात त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये आम्हाला माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे व दोन्ही डिव्हिजनचे A C P A C P Shekhar Deshmukh Ambad division आणि A C P Bari Nashik road division यांनी देखील ह्याच्यामध्ये महत्त्वाचे काम या ठिकाणी बजावलेले आहे. अशी कारवाई ही भविष्यात देखील चालू.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.